मुंबई पुणे एक्सप्रेस वे होणार वेगवान मुंबई पुण्यासाठी नवीन द्रुतगती मार्ग प्रवाशांना सुखकर आणि वेगवान प्रवास. ट्रॅफिक जॅमपासून सुटका महायुती सरकारचा गतिमान कारभार. मुंबई पुणे एक्सप्रेस वे लगत दुसरा द्रुतगती मार्ग उभारण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतला आहे. अंतिम मंजुरीसाठी केंद्रीय रस्ते परिवहन मंत्रालयाकडे हा निर्णय पाठवला गेला आहे. मुंबईहून पुण्याला जलद पोचण्यासाठी यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग आहे. खालापूरहून तो पुढे खंडाळा मार्गे पुणे शहराच्या बाह्य सीमारेषेवर येतो. मात्र आता लवकरच या महामार्गाच्या जवळ दुसरा द्रुतगती महामार्ग उभारला जाणार आहे. यामुळे वाहतूक कोंडी समस्या सुटणार आहे. यामुळे पुणे ते मुंबई केवळ 2 तासात प्रवास करता येणार आहे. हा नवा द्रुतगती महामार्ग मुंबई बंगलोर असा असला तरी त्याची सुरुवात जेएनपीए अर्थात जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणापासूनच सुरू होणार. वेगवान प्रवास, वेगवान सरकार.
मुंबई पुणे एक्सप्रेस वे लगत दुसरा द्रुतगती मार्ग उभारण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. अंतिम मंजुरीसाठी केंद्रीय रस्ते परिवहन मंत्रालयाकडे हा निर्णय पाठवला गेलाय. मुंबईहून पुण्याला जलद पोहोचण्यासाठी यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग आहे. खालापूरहून तो पुढे खंडाळा मार्ग पुणे शहराच्या बाह्य सीमारेषेवर येतो. मात्र आता लवकरच या महामार्गाच्या जवळ दुसरा द्रुतगती मार्ग उभारला जाणार आहे. यामुळे वाहतूक कोंडी समस्या सुटणार आहे. यामुळे पुणे ते मुंबई केवळ 2 तासात प्रवास करता येणार आहे. हा नवा द्रुतगती महामार्ग मुंबई बेंगलोर असा असला तरी त्याची सुरुवात जेएनपीए अर्थात जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणापासून सुरू होणार आहे.